हा बालपण जीवनातला पहिला पाऊस असतो आणि या पावसामध्ये भिजायला आवडतं पावसात का छत्री घेऊन आवडते? आम्ही आम्हाला छत्री वगैरे नव्हते, आम्ही ते हाताचे पोते असतात पाऊस असतं ते घेऊन यायचे आणि भिजत जायचो, भिजायला मजा यायची. तसं हे तुमचं बालपण आहे आणि या बालपणाच्या पावसात तुम्ही ओलं चिंब झालं पाहिजे. जे छान भिजेल, जो या पावसामध्ये छान भिजल ना तो जीवनभर छान पद्धतीने जगतो. पण या लहानपणीच्या तुमच्या या काळामध्ये सातवीपर्यंतच्या तुम्ही जर छान भिजला नाहीत, आता भिजणे याचा अर्थ वेगळा सांगतो हा, तुम्ही म्हणताल पाऊसच नाही कसं भिजायचं. भिजणे याचा अर्थ मला असा सांगायचा आहे की वर्ग पहिलीपासून ते सातवीपर्यंत, हा खरं तर आठवीपर्यंत प्राथमिक शिक्षण हे आपलं आठवीपर्यंत आहे. तर आठवीत जाईपर्यंत आपण इतकं छान छान बनलं पाहिजे की माझं अक्षर सुंदर असलं पाहिजे, मला वाचता आलं पाहिजे, मला लिहिता आलं पाहिजे, मला बोलता आलं पाहिजे, मला भांडण करता आलं पाहिजे. हो ना, भांडण येते ना तुम्हाला? भांडण करता येते ना? मला झाडावर चढता आलं पाहिजे, मला पळता आलं पाहिजे, मला चोरी पण करता आली पाहिजे. बघा हे चोरी, सर तुम्ही तर चोरी करायला शिकवले आम्हाला. पण चोरी कशाची सांगू? चांगल्या गोष्टी चोरल्या पाहिजेत, आहे की नाही? आंबेडकरांनी त्यांच्या याच्यात लिहून ठेवलंय, आंबेडकरांनी सुद्धा पुस्तक चोरले होते. काय चोरी केली त्यांनी? पुस्तक चोरी. चांगल्या गोष्टीची केली की नाही? आणखी चोरी कशाची करता येऊ शकते? समजा तुमच्या शाळेत वर्गात एखादी मुलगी छान गाणं म्हणते, तर तिच्यासारखं गाणं म्हणण्यासाठी ती काय करते तिची पण चोरी करता आली पाहिजे. हा, मग चांगल्या गोष्टीची चोरी केली पाहिजे की नाही? म्हणजे ही गोष्ट आहे. या सगळ्या गोष्टी तुम्ही करता.